नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये फक्त आणि फक्त एकच प्रश्न सुरू आहे आणि तो म्हणजे शेतकऱ्यांना जो अग्रिमचा पंचवीस टक्के पीक विमा मिळणार होता तो तर एकतीस तारखेच्या आधीच मिळणार होता, तर त्या पीक विम्याचं नेमकं काय झालं, पीक विमा नेमका किती तारखेपर्यंत मिळणार? मित्रांनो, कृषी मंत्र्यांनी आश्वासन केलं होतं की एकतीस मार्चपर्यंत सर्व शेतकऱ्यांना पंचवीस टक्क्यांचा अग्रिम पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होईल, परंतु आता दहा ते पंधरा दिवस उलटून देखील या पीक विम्याचं वितरण झालेलं नाही आहे आणि त्यामुळेच या पीक विम्याचं नेमकं काय झालं, पीक विम्यावरती कोणत्याही सरकारमधील माणूस बोलायला तयार नाही, कृषी विभागामधलं देखील कोणी बोलायला तयार नाही आणि त्यामुळे याच पीक विम्याचं वितरण नेमकं किती तारखेपर्यंत होणार आहे, मित्रांनो याच संदर्भातील संपूर्णपणे माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बाकी अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला आता वेळ न लावता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्य सरकारने दोन हजार तेवीस साली सर्वसमावेशक पीक विमा योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना जे पूर्वी पीक विम्यासाठी प्रीमियम भरावं लागत होतं तर ते प्रीमियम राज्य सरकार भरत होतं आणि त्यामुळे शेतकऱ्यांना फक्त आणि फक्त एक रुपयामध्ये पीक विमा योजनेचा लाभ भेटत होता. परंतु मित्रांनो, आता प्रॉब्लेम काय झाला की एक रुपयामध्ये पीक विमा योजना आली, ती चांगल्या प्रकारे एक वर्ष राबवली देखील, परंतु त्यानंतर काय झालं तर पीक विमाची पॉलिसी काढली, त्यांच्या पॉलिसी अप्रुव्हल देखील झाल्या आणि पंचवीस टक्के पीक विमा हा जिल्हा अधिकाऱ्यांच्या मार्फत मंजूर देखील करण्यात आला. आता जवळपास पाच ते सहा महिने उलटून गेले त्या मंजुरीला, परंतु अद्यापही ह्या पीक विम्याचं वितरण झालेलं नाही. मग पीक विमा अडकला कुठे हा प्रश्न याचा अभ्यास करताना विरोधकांच्या लक्षात आलं की राज्य सरकार जे कंपन्यांना प्रीमियम भरत होतं तर ते आत्तापर्यंत देखील राज्य सरकारने त्याचा निधी कंपन्यांना वितरित केलेला नाही आणि त्यामुळे नुकताच झालेलं अर्थसंकल्पीय जे अधिवेशन आहे त्यामध्ये विरोधकांनी सरकारला चांगलंच धारेवर धरलं आणि त्यावेळेसच राज्याचे कृषी मंत्री माननीय श्री माणिकराव कोकाटे यांनी उत्तर देताना सांगितलं की लवकरच जो पण काही प्रीमियमचा जो राज्य सरकारचा हिस्सा आहे तर तो लवकरच आम्ही विमा कंपन्यांना वितरित करू आणि लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती म्हणजेच एकतीस मार्चपूर्वी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा पीक विमा येईल. परंतु मित्रांनो, आता जवळपास दहा ते पंधरा दिवस उलटून देखील या पीक विम्याचं वितरण झालेलं नाही आहे. तर मित्रांनो, हा पीक विमा नेमका कधीपर्यंत मिळणार तर याच्या संदर्भातील संपूर्ण माहिती जाणून घेऊयात, पण त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आजपासून पीक विमा पडणार खात्यावर. तर मित्रांनो, हे लोकमतचं वृत्तपत्र आहे आणि या वृत्तपत्राच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे की आजपासून म्हणजेच नऊ एप्रिलपासून या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ज्या शेतकऱ्यांना अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे त्यांच्या खात्यावर नऊ एप्रिलपासून रक्कम जमा होणार आहे. सोयाबीन उत्पादकांना जवळपास दोनशे अडुसष्ट कोटी रुपये, कापूस उत्पादकांसाठी त्रेपन्न कोटी रुपये, तर तुरी उत्पादक शेतकऱ्यांसाठी जवळपास चौदा कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत आणि नऊ एप्रिलपासून हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केले जातील अशा प्रकारची माहिती कृषी विभागाने या ठिकाणी दिलेली आहे. बाकी मित्रांनो, तुमचं यावर काय प्रतिक्रिया आहे ती कमेंट बॉक्समध्ये सांगा. अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.